बातमी आहे जुन्नर तालुक्यातील नारायणगाव येथून. हवामान तज्ज्ञ पंजाबराव ढग यांच्या पावसाच्या हवामान अंदाजानुसार राज्यात 14 मार्च ते 18 मार्चनुसार पावसाची शक्यता वर्तवली होती. त्यानुसार मध्य महाराष्ट्रात अहमदनगर, नाशिक, पुणे, छत्रपती संभाजीनगरसह पाऊस पडला. याच अंदाजानुसार जुन्नर तालुक्यातील मुख्य बाजारपेठ असलेल्या नारायणगाव येथील शनिवारच्या आठवडे बाजारात आज दुपारी 2च्या दरम्यान अवकाळी पावसाने अचानक हजेरी लावली. जोराचा पाऊस, जोराचा वारा यामुळे शेतकरी व व्यापारी यांची मोठी त्रेधा तिरपट उडाली. जवळजवळ 30 ते 35 मिनिटे या पावसाने आपली हजेरी लावली होती. पावसाने रस्त्यावर जागोजागी पाणी साठलेले दिसत होते. रस्त्यावर तरकारी विकायला बसणाऱ्या व्यापाऱ्यांचे या पावसामुळे प्रचंड हाल झाले. तरकारी खरेदी करण्यास आलेल्या व्यापारी वर्गाने काही काळ येथील पत्राशेडचा आधार घेतला. त्याचबरोबर जुन्नर तालुक्यातील ओतूर, माळशेजघाट परिसर, नारायणगाव, खोडद हिवरेतर्फे नारायणगाव आदी परिसरात जोरदार पाऊस झाला आहे. तसेच हिवरेतर्फे नारायणगाव, डिंगोरे, माळशेज परिसरात गारांचा पाऊस देखील पडला आहे. यामुळे शेतकरी वर्गाचे प्रचंड नुकसान झाले आहे. या बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आमचे ओझर प्रतिनिधी मंगेश शेळके व कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.